नमस्कार, Nilima Patil Kitchen's रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे तोंडाला चव आणणारी आणि चमचमीत अशी गवारच्या शेंगांची भाजी. ही गवारच्या शेंगांची भाजी मी आज पातळ बनवणार आहे आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे यांचं पातळ वाटण करून बनवणार आहे. तर ही भाजी खायला खूपच छान आणि चविष्ट लागते. या भाजीमध्ये आपण ज्वारीची भाकरी किंवा पोळी मोळून काला करून सुद्धा खाऊ शकतो. तर आपण आज ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी पाव किलो गवार स्वच्छ धुवून दोघही बाजूच्या शिरा तोडून आणि निवडून घेतलेला आहे. भाजीच्या वाटणासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये मी भाजलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घालते आहे. व आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरवर पाणी टाकून थोडं वाटून घेणार आहे. लगेच आपण भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करून घेऊया. तर इथे मी भाजीला फोडणी द्यायला कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. तर आपण जे वाटण तयार केलं होतं त्यात मी थोडी कोथिंबीरसुद्धा वाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान कलर येईल. तेल छान तापलेले आहे, त्यात मी आता गवारच्या शेंगा घातलेल्या आहे आणि आता ह्या गवारच्या शेंगा आपण तेलामध्ये परतून घेऊया, जेणेकरून आपल्या भाजीला छान चव येईल आणि गवारच्या शेंगांचा तुरटपणा थोडा कमी होईल. तेलामध्ये शेंगा परतून घेतल्या असता शेंगांचा तुरटपणा तर कमी होतोच, पण त्या भाजीमध्ये लवकर शिजतात. तर आपण अशा प्रकारे झाकण ठेवून त्याला तेलामध्ये वाफ येऊ देऊ आणि शेंगा चांगल्या परतून घेऊ. ह्या शेंगा परतायला मला 3 मिनिटे लागलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या शेंगांचा कलर थोडा बदललेला आहे आणि आपल्या गवारच्या शेंगा छान झालेल्या आहे. तर आपण आता ह्या शेंगा एका डिशमध्ये अगोदर काढून घेऊयात आणि मग भाजीला फोडणी देऊन घेऊया. गवारच्या शेंगा आपल्या छान शिजलेल्या आहे. आता त्या मी एका डिशमध्ये काढून घेते आहे आणि आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी कढई परत गरम करायला ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि आता त्यामध्ये मी मोहरी आणि जिरे टाकून घेते आहे. तर अगोदर मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहे आणि आता ह्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे.
आणि आता यामध्ये आपला वाटलेला मसाला टाकून घेते आहे. हळद तेलामध्ये टाकली असता भाजीला छान कलर येतो, त्यामुळे मी हळद अगोदर टाकलेली आहे आणि नंतर मग वाटलेलं आपलं वाटण टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. मसाला आपला छान परतला गेलेला आहे, त्यामध्ये मी गवारच्या शेंगा घातलेल्या आहे. आणि आता आपण हे सर्व मिक्स करून त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचे आहे. गरम पाणी टाकले असता भाजीची चव चांगली राहते. थंड पाणी टाकले तर भाजीची चव बिघडते आणि भाजीला काहीही चव लागत नाही. त्यामुळे आपल्याला इथे गरमच पाणी टाकायचे आहे. आणि आता भाजीमध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे व आता आपण भाजीला चांगली उकळी काढून घेऊयात. जोपर्यंत आपल्या गवारच्या शेंगा चांगल्या शिजत नाही तोपर्यंत आपण भाजी शिजवून घेऊयात. इथे आपण पाहू शकता आपल्या भाजीचा दाटसरपणा अगदी छान झालेला आहे. आणि आता भाजीमध्ये मी पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. या भाजीमध्ये थोडा गरम मसाला टाकला असता भाजीची चव अगदी मस्त लागते. आपल्या या भाजीचा दाटसरपणा अगदी छान झालेला आहे आणि भाजीवर तेलाचा तरंगही अगदी छान आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान तरंग आलेला आहे आणि शेंगासुद्धा शिजून वर आलेल्या आहे. गवारच्या शेंगा मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि आता त्यात मी कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी किती छान झालेली आहे आणि थोडीही पातळ किंवा काही घट्ट नाही आहे, तर अगदी तिचा रस्सा छान झालेला आहे. या गवारीच्या शेंगांची भाजी आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असतेच, पण त्याहून तिची चवसुद्धा खूपच छान असते. तर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी अवश्य करून पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. भाजीला छान तरंग आलेला आहे आणि एकदम छान दिसत आहे. तुम्हाला ही आपली आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.